ऐकलं तशी चड्डी लंगोटीतली ही बारीक बारीक माणसं हातामध्ये गलोल घेतल्या, हातामध्ये गोफणी घेतल्या आणि सुई सकट करी गोफन गुंडा निघाला. घोड्यांच्या चकुऱ्याला लागला, घोड्यावर बसणाऱ्या पुंड पाळेकरांची डोकी फुटायला लागली आणि त्यात सरकी आलेलं मावठ माघारी गेलं. तसं हे वारकऱ्याच्या उभे राहिलेले मावळे आणि आनंदले आऊसाहेबाकडे आले आणि म्हणायला लागले, आऊसाहेबा, आलेले पुंड पाळेकर मागे गेले, पीक जगलं, पीक वाचलं, मग आता करायचं काय?
अतिशय उत्साहपूर्वक हा उत्सव चालू आहे, आपण पाहत असाल.
अरे लावा की खळ, खळ्यावरती करगे उभारा, धान्य भरा, धान्याची रास लावा आणि धान्याची रास लावली. दसऱ्याचा सण आला, आऊसाहेब आता सगळं झालं, पाऊस उघडून गेला, करायचं काय आता, करायचं काय? अरे धरा की आता, आतापर्यंत इळी खुरपी नांगर हाती घेतला, आता बाजूला ठेवा, हातामध्ये शस्त्र घ्या आणि चला कुठं जायचं? बाळ शिवबा राजांवर बरोबर जा. आणि सगळी माणसं निघाली, तडा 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 पावलं उचलली गेली, घोड्यांचं खिदाळणं झालं आणि वयाच्या 16व्या वर्षी रायरेश्वराच्या महादेवाला त्यांनी रक्त अभिषेक केला, उजव्या हाताची करंगळी कापली आणि घोषणा केली, हर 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 हर. आणि त्या महादेवाच्या रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन वयाच्या 16व्या वर्षी युवा राजांनी हे हिंदवी स्वराज्य व्हावं ही तर श्रींची इच्छा असं म्हणून त्या ठिकाणी शपथ घेतली. आणि शपथ घेतल्यावरती त्या ठिकाणी आता करायचं काय, करायचं काय, जहागिरीतला किल्ला घ्यायचा. निघाली की मनगट, हातामध्ये शस्त्र, कळायच्या आतमध्ये वयाच्या 16व्या वर्षी तोरणा किल्ल्यावरती पहिला भगवा झेंडा फडकला आणि हातामध्ये खुरप नांगरणी घेतलेल्या लोकांच्या हातामध्ये शस्त्र देऊन क्रांती घडवणारा राजा त्या इतिहासाच्या पटलावरती जन्माला आला आणि त्याचं नाव होतं राजा शिवछत्रपती. आणि पिकं मात्र बहरायला लागली असताना मात्र हिंस्र श्वापदांचा उपद्रव सुरू झाला आणि हिंस्र श्वापदांचा उपद्रव सुरू झालेला असताना आऊसाहेबांनी पुन्हा ते दवंडी पिटवली. हा काय दवंडी पिटवली? पुरुषांना विनंती आहे की समोर आमच्या रणरागिणी भगिनी बसलेल्या आहेत, तर इथे भगिनींना जागा द्या, इथं बसू नका, पाठीमागे जा, थोडा रस्ता ठेवा, हा रस्ता ठेवा, विनंती आहे. हा कोपरा मोकळा करा, संयोजकांची विनंती आहे. हा पुरुष मंडळी थोडी मागे जा, इकडे महिलांना जागा द्या, आमच्या महिला भगिनींना जागा द्या. आणि हा महिलांसाठी कार्यक्रम आहे, आपण पण आलात मोठ्या संख्येनं, पण महिलांना मान सन्मान द्या. तर शिवाजी राजांनी एकच सांगितलं होतं की स्त्री ही मराठ्यांच्या देवघरातील देवता आहे आणि म्हणून आपण प्रथम प्राधान्य द्यायचं आहे तर महिलांना द्यायचं आहे. आणि अशा पद्धतीनं पिकांमध्ये मात्र हिंस्र श्वापदांचा दुर्गत सुरू झाला. त्याच वेळेस काही रान काही अस्वल, काही मात्र लांडगे त्या पिकांमधून उडायला लागले.
पाळण्याची जय्यत तयारी चालू आहे.
पिकाची नासाडी व्हायला लागली. आऊसाहेबांनी दवंडी पिटवली, अरे जो कोणी एखादा हिंस्र श्वापद मारून आणेल त्याला एक होण सोन्याचा बक्षीस दिला जाईल, एक होण सोन्याचा बक्षीस दिला जाईल. आणि बातमी दवंडी पसरली गेली, जावळीच्या खोऱ्यापर्यंत आवाज गेला. तसा जावळीच्या खोऱ्यातला एक इसम उठला आणि दुसऱ्या भावाला म्हणतो, ए दादा, अरे चल की आपण एखादं रानडुक्कर तरी मारून आणू. रानडुक्कर मारलं की आऊसाहेब आपल्याला एक सोहन देणार आहे. आपण एका होणानं काय होणार आहे, आपण दोन तीन रानडुक्कर मारू की. दिवसभर दोघं भाऊ फिरायला लागले. जावळीच्या खोऱ्यामधून फिरत असताना तीन रानडुकरांच्या शिकारी केल्या. तशी ती तीन रानडुकरं धरली, थेट शिवापूरला आली. थेट शिवापूरला आल्याबरोबर त्या रात्रीची वेळ होती. रात्रीच्या घराबाहेर उभे राहिले, दरवाजा ठोठावला, पण रात्रीची वेळ होती.
अतिशय उत्साहपूर्वक इथे वातावरण निर्माण झालं आहे.
थेट शिवापूरचा दरवाजा उघडला गेला नाही. पहाट झाल्यावरती कोणीतरी आगवणी दिली, अहो कोणीतरी आलंय आणि तुम्ही दवंडी पिटवल्याप्रमाणे शिकार घेऊन आलेले आहे. एक नव, दोन नव, तीन नव शिकार घेऊन आलेली माणसं आहेत. जिजाऊंना समजलं आणि जिजाऊंनी समजल्याबरोबर वाड्याचा दरवाजा किलकिला केला. पाहिलं तर दोघ जण उभी होती. तीन रानडुकरं त्यांनी मारून आणली होती. आणि जिजाऊंनी विचारलं, काय रे, अरे तुम्हाला फक्त तुम्ही शेपट्या जरी आणल्या असत्या किंवा त्यांची तंगडी जरी आणली असती तरी मी एक होण सोन्याचा तुम्हाला बक्षीस दिलाच असताना सगळी रानडुकरं घेऊन कशाला आलीत तुम्ही पाखाडावरती? काय नाव?